महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दादर येथील चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. यावेळी त्यांनी बाबासाहेबांच्या दूरदृष्टी, समतेसाठी केलेल्या कार्याचा आणि संविधान निर्मितीतील योगदानाचा उल्लेख केला. राष्ट्रीय वीज ग्रीडची कल्पना बाबासाहेबांनीच प्रथम मांडली असल्याचे त्यांनी नमूद केले. भारताची आर्थिक प्रगती ही बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे शक्य झाल्याचे त्यांनी यावेळी म्हटले आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाने दावा केला आहे. मुंबईत युती झाली नाही तर मुंबईत आमचाच महापौर असेल, असा दावा शिंदे सेनेने केला आहे. हा दावा शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. मुंबईतील इंदू मिल परिसरात उभारण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे काम वेगाने पुढे जात आहे. स्मारकाच्या बांधकामापैकी सुमारे 50% काम पूर्ण झाले असून उर्वरित काम नियोजनबद्ध पद्धतीने झाले तर पुढील महापरिनिर्वाण दिनी स्मारकाचे लोकार्पण करता येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून इंडिगो विमानसेवेच्या विस्कळीतपणामुळे प्रवाशांना मोठ्या मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. अशातच आता हा मुद्दा खासदार सुप्रिया सुळे यांनी संसदेत मांडला आहे. इंडिगो विमान सेवेवर भारत सरकारने कारवाई करण्याची तसेच चौकशी लावण्याची मागणी त्यांनी केली आहे. पुणे महानगर मेट्रो रेल प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील महत्वाकांक्षी खडकवासला स्वारगेट हडपसर खराडी या मार्गाच्या दोन उपमार्गिकांना राज्य सरकारने मान्यता दिली आहे. यामुळे आता हडपसर ते लोणी काळभोर आणि हडपसर बस डेपो ते सासवड रोड या दरम्यान मेट्रो उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महापालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घटक पक्षातील कोणत्याही नेत्याला किंवा पदाधिकाऱ्याला पक्षात प्रवेश दिला जाणार नसल्याची माहिती मिळत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे की वरिष्ठ नेत्यांमध्ये मतभेद नाही, मात्र स्थानिक पातळीवरील वाद मिटवण्यासाठी लवकरच प्रमुख नेत्यांची बैठक होईल. या बैठकीत प्रवेशबंदीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. पुण्यात महापालिका निवडणुकीत दोन राष्ट्रवादी एकत्र येणार नसल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सगळ्यांना महाविकास आघाडी म्हणून लढण्याचं सांगितलं आहे. त्यासाठी तयारी करा म्हणून देखील शरद पवार यांनी सांगितलं असल्याचं जगतापांनी म्हटलं आहे. अशातच आता राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या चर्चांना पूर्णविराम लागला आहे. महाराष्ट्रानं मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत विश्वविक्रम केला आहे. महावितरणनं एकाच महिन्यात 45,911 सौर कृषी पंप स्थापित करण्याचा उच्चांक गाठलाय. या विक्रमाची गिनीज बुकमध्ये यशस्वी नोंद झाली असून सरकारच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गिनीज बुक कडून प्रमाणपत्र स्वीकारले आहे. राज्यात 10.5 लाख सौर कृषी पंप बसवण्याचे उद्दिष्ट राज्य सरकारने ठेवले आहे.
भारत आणि रशिया यांच्यात संरक्षण, व्यापार, अर्थव्यवस्था, आरोग्य सेवा, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि माध्यमांशी संबंधित विविध क्षेत्रातील 16 करारांवर स्वाक्षरी करण्यात आली आहे. आर्थिक आणि व्यापारी भागीदारी आणखी बळकट करण्यासाठी भारत आणि रशिया दरम्यान संयुक्त वित्तीय सहकार्य आराखडा प्रधानमंत्र्यांनी जाहीर केला आहे. भारत आणि रशिया दरम्यानचा द्विपक्षीय व्यापार 2030 पूर्वी 100 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचू शकतो, असा विश्वास पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला आहे. मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होईल, अशा आशयाचे विधान माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केले होते. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली असून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अतिशय उत्तम प्रकारे काम करत आहेत. ज्या पद्धतीने ते देशाला पुढे नेत आहेत ते कुणीच करू शकत नाही, हे आपण सगळेजण जाणतो. सगळ्यात महत्वाचे म्हणजे नरेंद्र मोदी यांची तब्येत उत्तम आहे. 40 वर्षाच्या व्यक्तीला लाजवेल अशी कार्यक्षमता आहे. त्यामुळे 2029 लाही नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान असतील हे लक्षात ठेवले पाहिजे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. पुणे ते कोल्हापूर या महत्वाच्या महामार्गाचे काम पुढील एक वर्षात पूर्ण करण्यात येईल, अशी घोषणा केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत केली आहे. जमीन घोटाळा प्रकरणामध्ये 42 कोटींची स्टॅम्प ड्युटी भरणार नाही, अशी भूमिका अमेडिया कंपनीने घेतली आहे. मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी पार्थ पवारांच्या कंपनीला ठणकावले असून स्टॅम्प ड्युटी भरावीच लागेल असं स्पष्ट केलंय. इंडिगो कंपनीमुळे सध्या प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. इंडिगो कंपनीची अनेक विमान उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत, तर अनेक विमाने उशिराने धावत आहेत. यामुळे प्रवाशांना तासनतास एअरपोर्टवर थांबावे लागत आहे. प्रवाशांच्या या परिस्थितीचा इतर विमान कंपन्यांनी गैरफायदा घेत तिकिटात मोठ्या प्रमाणात वाढ केली. अशातच आता केंद्र सरकारने विमान कंपन्यांना प्रवाशांकडून निर्धारित किमतीपेक्षा जास्त भाडे न आकारण्याचे निर्देश जारी केले. जर विमान कंपन्यांनी जास्त भाडे आकारले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असं केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे. मुंबईतील पश्चिम रेल्वे मार्गावर विलेपार्ले पूर्वेला स्टेशनजवळ असलेल्या पालिकेच्या पब्लिक ब्रिजवर एक बेवारस बॅग सापडली. या बॅगमध्ये बॉम्ब असल्याचा संशय व्यक्त करण्यात आल्यानंतर पोलिसांनी काही वेळातच हा परिसर पूर्णपणे खाली केला आणि बॉम्ब शोधक पथकाला याबाबत माहिती देऊन घटनास्थळी बोलावून घेतले आणि पुढील तपास सुरू केला. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ गोंधळ उडाला होता. पुणे ते मुंबई दरम्यान उद्या मेगा ब्लॉक असणार आहे. यामुळे विविध एक्सप्रेस रद्द करण्यात येणार असून पुणे लोणावळा लोकलच्या काही फेऱ्या देखील रद्द करण्यात येणार आहेत. यामध्ये Sinhagad express, Deccan queen, Pragati express, Indrayani express या गाड्यांचा समावेश असून पुणे मुंबई या मार्गावर धावणाऱ्या एकूण 17 रेल्वे रद्द केल्या जाणार आहेत.